तेवीसचा पंचाने जो निर्णय दिलाय तोच या ठिकाणी तेवीसचा निकाल. सर हा एक मिनिट, खोंडानं दात लावलाय बहुतेक तेवीसच्या.
पंचवीस सुटला. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक पंचवीस पदवी आणि पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आदतचा, उद्याचं भविष्य या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं. सुंदर गाडी पळते आहे सूर्यडावर मोहोळकरांची.
गाडी क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आरवी सागर सस्ते कासारवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.